आता सविस्तर बातम्या. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी समाजातर्फे सुभेदारी विश्रामगृह येथे बैठक संपन्न झाली. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली काढून या रॅलीचा समारोप जाहीर सभेत आमखास मैदान येथे करण्यात येणार असल्याबाबतची माहिती पत्रकार परिषदेमार्फत देण्यात आली.
जय आदिवासी, जय एकलव्य. आम्ही आदिवासी, सर्व आदिवासी समाज मिळून आता ही दुसरी बैठक आहे. त्याच्या पहिले अगोदर आम्ही एक बैठक घेतली आणि अगोदर जे शहरामध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व वर्ल्डमध्ये हा कार्यक्रम केला जातो, तर आम्ही सुद्धा छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हा आदिवासी समाज आपण कुठंतरी जागृत करण्यासाठी आणि हे कलाकृती दाखवण्यासाठी वेशभूषा प्रत्येक म्हणजे 47 कॅटेगरीचे जे लोक आहे त्यांची वेशभूषा, रूढी, ते परंपरा कशी आहे ते सगळं दाखवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही हे रॅलीच्या स्वरूपामध्ये जवळपास आम्ही हे जागतिक आदिवासी दिन साजरा करणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही ह्या ठिकाणी इथं बैठक घेतली. कर्मचारी संघटनाचे आणि अनेक संघटना आणि समाज मिळून ह्या ठिकाणी बैठक घेऊन हा कार्यक्रम कसा व्यवस्थित पार पाडता येईल त्यानिमित्तानं आम्ही हे मीटिंग घेतलेली आहे. सर्वात प्रथम आमचं TV centre ह्या ठिकाणाहून बाईक रॅली निघणार आहे. जवळपास T point, Jalgaon T पॉईंटपासून जवळपास 100 ते 200 बाईक घेऊन आदिवासींचे, जसं तंट्या भिल आहे, भगवान बिरसा मुंडा आहे, वीर एकलव्य आहे, यांचे सर्व झेंडे कटआउट लावून आम्ही त्या बाईकवर क्रांती, तिथून सिडको बस स्टँड, क्रांती, सेवन हिल आणि क्रांती चौक तिथं येऊन त्या रॅलीची हे सांगता होणार आहे. आणि तिथून आमचे जे हे आहे, क्रांतीवीर आहे, वीर एकलव्य आहे, यांना सर्वांना आम्ही त्या ठिकाणी पूजन करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून तिथून छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून तिथून आम्ही रॅली काढणार आहे. ते रॅली आमचे देखावे ते समाजाचे जे जे रूढी परंपरा आहे ते दाखवत दाखवत आम्ही पैठण गेट मार्गे गुलमंडीला येणार आणि गुलमंडीहून औरंगपुरा, औरंगपुराला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणाहून आम्ही भडकल गेट येणार. भडकल गेटहून जसं साहेबांनी सांगितलं, आम्ही तिथं हमखास मैदानावर तिथं सांगता होईल. त्या ठिकाणी कार्यक्रमाची सर्व आदिवासी बांधवांना यांचं महत्त्व कळवून देणार आहे की बाबा आदिवासी समाज कसा होता, काय होता, आपण काय करायला पाहिजे आणि ह्या कार्यक्रमाचं महत्त्व हे पटवून देणार आहे. अशा आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आणि माझा अफसर अकबर तडवी.